नमस्कार, आज बनवणार आहे काळा चना मसाला. त्यासाठी रात्री एक वाटी चणे भिजवत ठेवलेले, तर सकाळी छान भिजलेले आहेत. त्याच्यामध्ये दीड वाटी पाणी, तेजपत्ता आणि हळद लावून शिट्ट्या होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आता शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण मसाला बनवूयात. मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले, कांदे कापून भाजून घ्यायचे आहेत. कांदा भाजत आला की त्याच्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा एक इंच लस अद्रकचा तुकडा टाकून तो सुद्धा छान भाजायचा आहे. एक लाल टोमॅटो घेतलेला तो सुद्धा बारीक चिरून तो सुद्धा आता छान भाजून घ्यायचा आहे. आणि हे सर्व भाजून झालं की आपणाला नंतर वरून थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कांद्याचा वास वगैरे एवढा येणार नाही. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि परत एकदा दोन मिनटं भाजून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाला की आपण ह्याला मिक्सरमधून बारीक करणार आहोत. चना मसाल्यासाठी वाटणातला एवढाच मसाला लागणार आहे. तर आता आपला हा मसाला थंड झालेला आहे आणि याला मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. तर एकदम असं पी बारीक करून घेतलेलं आहे. कुकरमध्ये मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही हवं तर तेलसुद्धा घेऊ शकता. तूप एवढ्यासाठीच घेतलेलं आहे की आपल्या ग्रेव्हीला भाजीला चव येईल छान म्हणून. तर मसाले छान परतून घ्यायचे आहेत, जरासुद्धा मसाले कच्चे ठेवायचे नाही आहेत. तेल सुटूपर्यंत आणि त्यातलं काय पाणी आहे थोडंफार ते आटोपर्यंत मसाले भाजून घ्यायचे. भाजून झाले तर आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. तेल सुटायला लागलेलं आहे आणि मसाला ग एकत्र होतोय. तर मी ह्याच्यामध्ये अगोदर टाकले अर्धा अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धने जिरे पूड, अर्धा चम्मच चना मसाला, अर्धा चम्मच किचन किंग मसाला आणि एक चम्मच टाकलेले आहे कश्मीरी लाल तिखट. त्याने आपल्या मसाल्याला रंगसुद्धा छान येणार. तर अजून थोडंसं मसाले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी छान होणार म्हणून. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला छान दोन ते तीन मिनिट अजून परतून घ्यायचा आहे. याने काय होतं, ग्रेव्हीला कलर छान येतो. तर आता आपण बघूयात चणे शिजलेले आहेत का. मी सात शिट्ट्या केलेल्या आणि चणे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर मी त्याच्यातले चणे थोडेसे बाजूला काढून मिक्सरमध्ये दरदर पिसून घेतलेले, तर ते अगोदर टाकून घेते आणि दोन मिनिट परतून झालं की नंतर आपण बाकीचे चणे टाकणार आहोत. याने काय होईल, ग्रेव्ही आपली दा जाड दाटसर होण्यासाठी मदत होते. आता मी चणे वतून घेतले याच्यामध्ये आणि तीन ते चार मिनिट छान असं अजून परतून घेऊयात. तसे तर छान शिजलेले आहेत, मसालासुद्धा छान भाजलेला आहे, तरी पण तीन ते चार मिनिट असं परतून घेतलं की छान होते भाजी. चवीपुरतं मीठ टाकायचं, छान मिक्स करून ह्याला एक पाच मिनिटाची फक्त वाफ देऊयात.
आणि पाच मिनिटाच्या वाफेनंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे आणि दाटसरसुद्धा झालेली आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला एक तडका बनवायचा आहे. त्यासाठी मी इकडं थोडंसं तूप घेतलेलं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची टाकली, आठ दहा लसणाच्या पाकळ्या कट करून टाकलेल्या आहेत ठेचून आणि ते भाजत आलं की त्याच्यामध्ये थोडीशी चम्मचभर कस्तुरी मेथी टाकायची आहे आणि छान आपल्याला तडका द्यायचा आहे चना मसाल्याला. तर ह्या तडक्याने भाजी अजून चविष्ट छान होणार आहे, म्हणूनच हा तडका दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान झालेली आहे, तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा चना मसाला तयार करून बघा, छान लागतो. भातासोबत, चपातीसोबत, तुम्ही तांदळाच्या भाकरीसुद्धा सोबत खाऊ शकता.